हॅलो, नमस्कार. मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो गावावरून आम्ही रिटर्न आलेलो आहोत मुंबईला आणि गावी जायच्या आधी खूप सारं ठरवून गेलो होतो की गावी गेल्यानंतर व्हिडिओज काढायच्या, इकडे फिरायला जायचं, तिकडे फिरायला जायचं. खूप सारे कपडे वगैरे सोबत घेऊन गेलो होतो आणि आमच्यासोबत मोठा फ्रँक झाला आहे, मस्त आहे की पोपट झाला आहे की आम्ही गावी पोचलो आणि एक दिवस फक्त असं बाहेर फिरलो असेल आणि सेकंड डेला लगेच पाऊस चालू झाला आणि इतका पाऊस चालू झाला की तो जून जुलैमध्ये जसा पाऊस पडतो तसा चालू झाला आणि आम्हाला घराच्या बाहेर म्हणजे अंगणाच्या बाहेर पण कुठे जायला मिळालं नाही. तरी पण छोटे मोठे अधूनमधून एक दोन व्हिडिओ निघाले, थोडंसं पाऊस कमी झाला तर. बाकी आम्ही जेवढे कपडे नेले होते बाहेर फिरायसाठी वगैरे तेवढे आम्ही सगळे रिटर्न घेऊन आलेलो आहोत. सो चला, पण एक झाली मजा की मे महिन्याची फिलिंग नाही मिळाली, म्हणजे गावी असं फिरायला वगैरे नाही मिळालं, पण एक खेकडे आणि मासे, म्हणजे मी व्हिडिओ टाकले होते, तुम्ही बघितलं असाल की गावी जाऊन आम्हाला जून जुलैमध्ये जसे नदीला खेकडे आणि मासे येतात तसा पाऊस पडल्यामुळे खेकडे आणि मासे बरेच खायला मिळाले. सो आता आम्ही गावावरून आलो, सगळं झालं, 2 दिवस साफसफाई वगैरे सगळं झालं आणि काजूच्या बिया ज्या सुक्या असतात ना त्या भाजून घेऊन आलो होतो, पण तिकडे फोडायला पण टाईम नव्हता आणि खूप साऱ्या होत्या तर एवढ्या फोडणार कुठे, म्हणून आम्ही येताना सोबत घेऊन आलो आणि आता ते फोडण्याचा प्रोग्राम सुरू आहे. सो मी तुम्हाला दाखवते कोण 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 माणसं बसलेत काजूच्या बिया <laughs> फोडायला. अंकिता आधीच हसते. हां, हाय सोन्या, हाय सोन्या, सोन्या हाय कर. आणि या मॅडम आमच्या बसलेल्या आहेत चक्क काजूच्या बिया फोडायला, केस बिस सोडून काजूच्या बिया फोडायला बसलेली आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता, अंकिता तुम्हाला ट्रायल दाखवते काजूच्या बिया फोडायचा. हां दाखव. ही बी आहे. ॲक्च्युली आमच्याकडे ना खालती लादी म्हणजे असं एखादी फरशी वगैरे असती ना तर त्याच्यावर पटकन फुटले असतात. आता या मशीनमध्ये अख्ख्या फोडून मिळतात, पण आता आपल्याला हे घरात खायचे आहेत तर अर्ध्या तुकडे वगैरे झाले तरी चालतात. सो तुम्ही बघू शकता की अंकिताने किती मेहनतीने काजू फोडलेली आहे आणि जी जेवढी फोडून ती डब्यामध्ये टाकते तेवढं सम्राट उचलून खातो ना सोन्या. हां, तर बघा, म्हणजे सगळ्यात महागातल्या महाग गोष्टी ज्या असतात त्या आमच्या कोकणामध्ये आम्हाला मनापासून मनसोक्त खायला भेटतात. म्हणजे हापूसचे आंबे म्हणू नका, काजू, ड्रायफ्रूट्समध्ये काजू एवढे महाग असतात की लोकांना हजार हजार रुपये किलोने विकत घ्यावे लागतात. ड्रायफ्रूट्स 1000-1200 रुपये किलो असतात आणि ते काजू आम्हाला असे जेव्हा जेवढे हवे तेवढे खायला भेटतात. म्हणजे खूप काय असं बोलतात ना की कोकणामध्ये आमच्या सोनं पिकतं, म्हणजे ते खायला खरंच नशीब लागतं आणि आम्ही आहोत नशीबवान की दरवर्षी आम्हाला हे मनापासून खूप सारं खायला मिळतं. म्हणजे असं मोजून बिजून किंवा विकत नाही आणायचं, त्याच्यामुळे आपल्याला तेवढं त्याचं हे नसतं की असं थोडं थोडं खायचं वगैरे, मनापासून जेवढं होईल तेवढं खातात.
मुलांना पण आमच्या खूप सारं खायला भेटतात. फक्त ह्या वेळेला गावाला गेलो आणि खरंच तुम्हाला सगळं दाखवायचं होतं, म्हणजे आपल्या बागा वगैरे दाखवायच्या होत्या, आमच्या इकडचे बीच दाखवायचे होते. म्हणजे मुंबईला समुद्रकिनारीवर आपण जातो त्यापेक्षाही मोठे आमच्याकडे गुहागर बीच वगैरे आहे, तो तिकडे जायचा ट्रिप प्लॅन होता. हेदवीला जायचं होतं, वेळणेश्वरला जायचं होतं. म्हणजे असे 2-3 स्पॉट होते की ह्या टायमाला तुम्हाला दाखवायचे होते की आमच्या गावाच्या शेजारी एवढे छान छान पर्यटन स्थळ आहेत बघायला. आजूबाजूचा म्हणजे परिसर पण छान होता, पण पावसामुळे काहीच व्हिडिओ वगैरे करता नाही आला. बाळा जास्त खाऊ नको हं? खातो ठीक आहे. त्याला जे नको सांगू ना आम्ही तर ते उलटं तो बोलतो की मी करतो. खाणार बाळा तू जास्त काजू? जास्त काजू नाही खायच्या ना? खायचं. ओके, सगळ्यांना बोल खायला या काजू, या बोल काजू खायला.
काजू खायला या.
बोल. वेगळंच काहीतरी तो बोलेल, अतरंगी आहे, मेन व्हिडिओमध्येच काहीतरी बोलेल. सो चला सगळ्यांनी या काजूच्या बिया खायला. तुम्ही पण खाल्लात की नाही यावर्षी? कोकणातले त्यांनी सगळ्यांनीच खाल्ले असतं. आम्ही यावर्षी ओल्या काजूची भाजी पण खूप खाल्लेली आणि आता सुक्या काजू पण खातोय. आंबे थोडेफार कमी मिळाले ह्या वेळेला, कारण की आम्ही गेलो आणि पाऊस चालू झाला आणि आमच्याकडे पाऊस ज्या आंब्यांवरती पडतो ते शक्यतो मुलांना पण खायला देत नाही आणि नाहीच खात, कारण की सगळ्यांचं म्हणणं असतं की ते खराब आंबे असतात. ये ना, स्वरा आलेली आहे बघा, आर्याची फ्रेंड गायब झाली, पळाली. चालेल, so bye bye, tata.
Bye bye.